हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आहे ना दुपार झाली आहे आणि दुपारचे तीन वाजले, चार पण वाजत आले असेल कारण आणि बाहेर ना असं ऊन पडलंय ना, तर त्याच्यामुळं वेळ काही कळतच नाही घड्याळ बघितल्याशिवाय. आणि मी काही बघितलंच नाही किती वाजले, पण चार वाजले असेल एखाद्या वेळेस. तर आहे ना काल नवरात्री होती आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि घट वगैरे बसवलाय आम्ही इकडं, पण काल काही शूट वगैरे नाही काढला. आणि नवरात्रीचा जसं पण आता सगळेच बिझी असतात नवरात्रीमध्ये, म्हणजे दांडिया वगैरे. तसं आमच्या इकडं तर काही इतक्या दांडिया वगैरे नाही, गावात असतील पण इथं नाही जास्त इथं, त्याच्यामुळं मग आम्ही काही दांडिया वगैरे पाहायला वगैरे काही कुठं गेलेलो नाही.
तुला बोलावलं होतं.
आणि देवाला संगमनेरला आला होता आम्हाला इन्व्हिटेशन, मेल आला होता, पण मी रिप्लाय पण नाही दिला अजून. मिस्टरना म्हटलं करा कॉल.
मीरा उठली का?
हां हा वीरा कुठली उठलं ग म्हणजे पाखरू.
त्यांनाच आवाज येतो नंतर भार्गव पळा लवकर.
आणि सपना मावशी होती वरती, पण ती तिकडे होती गॅलरीत. भार्गव आला बघायला, पण सपना मावशीला कळालं नाही.
हा, आणि भार्गव हॉलमध्ये होता. भार्गव मध्ये हॉलमध्ये होता, तो इकडं पळाला, मला कळलं विरा उठली वाटतं तिथे.
नो नो हा चला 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 बाई, चला बाई. तर आमची वीरा ना वरती झोपली होती, उठली.
हाय करते ती.
हाय हाय म्हणतो बाबडं माझं. इकडं बघ भार्गव
भार्गवचं काय
रूम मध्ये अंधार आहे,
त्याच्यामुळं थोडासा ब्लर दिसत आहे.
लाईट बंद केल्या त्या, पडदा लावलेले त्याच्यामुळं.
चल ना बाबू, शी करू आपण शिदू.
आम्ही जातो आता खालीच.
ये मग पिल्लू, माझ्या गोंडस पिल्लू. अरे बापले बापले, गोलू मोलू गोलू मोलू.
कसलं आले हसतं का विरुड. आणि आम्ही ना आता मस्त पोहे खाणार आहे, मस्त पोहे झाले. हा हा गरमा गरम पोहे खाएंगे. तुला खायचे का?
फायनली तर सगळे पोहे बिहे खाऊन झालेले सगळ्यांचे. पोहे कसे झाले?
बाहेर झाले.
आणि वीरा आली लगेच माझ्याकडे फिरत फिरत. एवढा टाइम तिकडे चालली मावशी. जाय जाय तिकडं, जाय ना तिकडं.
पप्पा असल्यावर
आता अख्खं घर पुरत नाही आम्हाला.
तिला ते लागत आहे केव्हाच, तिने पाहिलं आता रडणार आहे.
काय गिंबल?
हा फोन आणि ते मग त्याच्यामुळे रडायला लागली ती.
ऐ हा लाड नाही, हा हा लाडच नाही पप्पा क.
हा
हा हा लाड नाही अजिबात. काय उचलून घेऊ तू? थांब थांब थांब, मला उठू द्या, मला उठू दे, थांब.
भार्गवलाय ना.
दीदी का जायचं ते थांब
वीरा तर आमची कशी बसली,
इथून इथून
थांब
वीरा बसायचा प्रयत्न करतेय
थांब थांब
आणि याला तिच्याकडेच जायचं.
आणि वीराला भार्गवला जायचं आहे तिच्याकडं, पण बोच करतो आणि तो वडितो.
चाल आणि चाल आणि चाल आणि चाल. हे बाय, हे बाय, हे बाय, हे बाय,
पायाला जपा बरं दाजी, पायाला जपा, त्या तिला मार
हा त्याच्या लाथा लय डेंजर आहे बाई.
हे बाय, हे थांब.
ए नका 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 चिमटे घेतो.
नाही नाही, मी धरतो धर.
हा
धरायचं का अंगाला बाई, मला भीती वाटते. अरे गा भयो.
आ आ, दिडू डिडू डिडू डिडू.
थोडी लाईट लावा बरं.
चल चल आपण परत आहे, परत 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 सगळे सगळे दाब सगळे दाब.
परत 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 परत.
दिदू, अरे दिदू, टिंग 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 टिंग. हा ये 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 टिंग टिंग टिंग.
तिला किती आनंद होतो ग.
चल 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 टिंग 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 टिंग.
तोंडात द्यायचं का बोट?
तोंडात ती कशी हसती ग, तिला बी आनंद होतो.
नको ना, तू लांबून थोडा असं तुटक तुटक ती डचका ती ना ती घाबरली ती. हा धर, धर. आ इकडले चावून चाव चावून ती ते- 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 त्याची रिॲक्शन पाय ना.
त्याला दुधाची बाटली घे.
ई, ई.
हा, दात लय करतो.
कडीवानी दात चावी तो.
असं मकडत बरं का ते तशी दात.
I I I I I.
त्याला गावाचं तेच घ्यायचंय मग.
कोणता
ते तिकडं जायचंय त्याला.
अरे नाही, त्याला वर जायचंय.
मोर पिसा का?
हा, आणि त्याला वाटलं मला कोण जाऊन
आणि काठी काठी आणि काठी काठी आणि काठी काठी आणि काठी. हा, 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 ये, ये,
पकडला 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 पकडला.
ए ते रे
ये, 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 ये. बाप्पा बाप्पा येतो बाप्पा बाप्पा का इकडे इकडे टाल्या टाल्या
अशा बाप्पा करा. विठ्ठल विठ्ठल काय का विठ्ठल नाही म्हणत तो, काय म्हणतो?
सुख करतो दुःख
सुख करता दुःख अर्थ कर.
सुकलता सुकलता दुकानता
जय जय बाप्पा करा.
ये पा ये पा, आमचं कसं बसलंय मांडी घालून.
डँग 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 डँग. ये बाय ना रे इकडे दिदी बाय. तिने तर डायरेक्ट टर्न हाणला जागेवर.
बसली ती.
तू बसला टेकून. आय, आमची वीरा बसायचं शिकू राहिले.
लवकर बसणार बाई ती.
कशी बसली?
पायाला जपा बरं, ते लय बेकार त्याचे पाय.
एक पायाची जमली तिला मांडी घालायला, दुसरा जमाना ना अजून आम्हाला.
त्याचे पाय पण भार्गवचे पाय पण भारी बाई.
अजून आम्हाला दुसरे जमाना ना.
पोरांचे पायच भारी पाहिजे.
हम्म
ते आकार खोल नाही पाहिजे नाही का ग?
दोन मिनिट याला पकडा, मी तिला नीट करतो जरा.
हम्म
आ.
हा हा नका.
हे पायाचा आकार आहे ना हा.
हा, असे बसत आहे आमचं. नको अजून, नको नको.
नका आताच नका बसू अजून, छोटी आहे अजून ती.
तिथं ती बरोबर आपोआप बसत आहे.
आत्ताशी सहा सात महिन्याची.
तिला असं लय आगटं आहे बसायचं पण.
हा तिला आहे पण आपण
हे हे बाय हे बाय आपा आता मी त्याला पुढे टाकलं तरी पाय कशी करून बसत.
तेच ट्राय करते. तिथं तिलाच करून द्यायचं, आपण नाही करायचं.
पण लय चप्पा आहे ग, लवकर उठली ती.
हम्म याचं पा पालघरचं वेगळंच.
त्याचा नुसता तमाशा चालू होता. हे वडू का ते वडू का ते धरू का कशाला काय करू.
धरा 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 धरा, तिला पडन.
हा आहे. मोठं झालं खरंच, किती वैताग राहत रे.
मग मोठं झालं असंच करते पोरं.
हा
हम्म, हा, तिथं. तो लय बेकार झाला त्याला
हा चाल हो, तो
हा,
चक्कर यायला.
गोळीवानी सोडत डायरेक्ट वर.
गुचकी लागली जोरात.
आणि हिला काही काय साधी की पाय ना किती सेकंदात तिथे.
चला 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 अरे चला चला. चल भाऊ, तू खाली चल. तू काय कामाचा नाही.
कशी बघा ती भार्गव उघड.
बाय वीरा दीदी बाय.
तिकडे तिकडे त्याची त्याची दात दाखव, दात दाखव, दात दाखव तिचे.
आय
मकडत
कसं भार्गव त्या
मकडू बाय.
ए, दवा दवा दवा.
झालं.
बाय वीरा दीदी बाय. चल घे खाली.
आता आम्हाला करमायचं नाही.
आम्ही रडणार आहे.
चालते का?
तुला जायचं?
नाही आणलं, आता कसं त्याला घेऊन आणू बरं?
तर सपनाने ना मस्त जुगाड केलाय, इंडियन जुगाड आहे.
खुर्ची घ्याय ऐवजी जेवणाची.
हम्म. तर खाली ना तो नुसता पळायचा इकडं तिकडं, जेव घालताना जेवतच नव्हता. किती छान आयडिया किती ना, आता मस्त बसला, त्याला पण मजा वाटू लागली.
हा ना, त्याला कळा ना काय केलंय मम्मीनी हे असं.
नवीन काहीतरी वाटू राहिलं त्याला पण.
काका आले का? काका म्हणतील का रे बनियन माझं कसं केलं?
काल व्हिडिओ पाहिला, म्हणलं बारगाव खुर्ची घेऊन पळायला बसला पुढं, सांगता नाही येत.
तसा करीन काही दिवसांनी ते कसं डोकून पाहतो ते. काय झालं बाई, काय झालं, काय झालं, बॉटल गेली आणि हे गेली.
इकडे ना ऊनच खूप पडले आता दुपारचं.
आणि आमच्या वीराला आहे ना नुसतं लोळावं लागतं, नुसतं लोळावं लागतं, नुसतं लोळावं लागतं. आमची वीरा म्हणजे ना लय क्यूट पली.
ए बबडा, ए बबड्या, इकडे देख, इधर देख इधर.
ए मम्मी बघ, मम्मी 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 पाय ना.
तिला काल मी त्या झुल्यात बसवलं होतं, तिला लय आनंद, म्हणजे तिला लय भारी वाटलं होतं, हसायची.
एकटीला ना?
एकटी म्हणजे काय, मी सोडून गेलते तिला, असं झोपवलं आणि मी तिला असं झोका देत होते.
हा म्हणजे मग त्याला आनंद झाला असं, मी एकटीला नाही ठेवीत.
म्हणजे त्याच्यावर झोपवलं, मी बसवलं नव्हतं, असं खाली झोपवलं आणि असं झुला इकडं तिकडे फिरवायचं ना, लय भारी वाटायचं तिला, मजा वाटायची, मजा, पाळण्यात बसल्यासारखं वाटायचं.
हा हा हा. मम्मा मम्मा खाली आज इंटरेस्ट खाली. पप्पा
तिला खालीच खेळायला आवडतं. तिचे जरा बसायचे प्रयत्न चालू आहे ना आता, बसायचे प्रॅक्टिस होईपर्यंत आता तसंच चालन तिचं.
हम्म अशी गुडघ्यावर बसते.
चिरडती पण नाही बसायला आल्यावर, पडती पण कधी कधी. तेव्हा तिला फक्त बसायचं आहे आता रडलं ना, तिला बसता नाही आलं का रडत. काय ग वीरा, ए वीरू, ओ अ बसता नाही येत बबड्याला अजून.
इकडे वळ. चाल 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 मम्मा
काय वीरा नाटक. चल चल चल
चल मम्मा मम्मा.
चला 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 चला.
बाबा काही झालं तर मम्माच लागत आहे आम्हाला बाबा.
कसलं क्यूट दिसतं, असं क्यूट क्यूट दिसतं ग म्हणजे परे.
क्यूट बेबी, क्यूट बेबी, खाली जाशील बेबी. हा खड्ड्यात खड्डा आहे खाली. वरी वली
मग क्यूट दिसती ग माझं पर पर पर.
कर बाबू वरती थांब.
हम्म. आम्हाला असं नीट नाही बसवत गप एका जागेवर.